बोलो बोलो आप.
ए, जरा सगळ्यांनी शांत राहा.
अच्छा, आप लोगों ने ये एक लेटर दिया है जिसमें काफी लोगों की सिग्नेचर भी है और I think पाँच छः you know sarpanch office भी है. आपने जितनी चीजें मांगी है, वो सब चीजें मैं आपको राइटिंग में विथ कॉपीज दूंगी और उसके बाद ही चालू करूंगी. पर एक बात आप लोग भी थोड़ा समझ लीजिए कि वंस I give this, फिर इस तरह से नहीं होना चाहिए ना. आज हम फायर बुझाना चाहते थे ना, तो आप लोग पानी रोकते हो. मेरी रिक्वेस्ट है, आप कर सकते हो, आपको बिल्कुल राइट है करने का, पर ऐसा मत करो कि जिसमें जान हानि हुई नहीं है, एक भी इंसान को खरोच तक नहीं आई है, आजू बाजू किसी के यहाँ कुछ भी नहीं हुआ है, फिर भी मैं रिस्पॉन्सिबिलिटी लेती हूँ, सॉरी भी बोलती हूँ.
मैडम, मरने के बाद क्या?
एक्सीडेंट तो एक्सीडेंट ही होते हैं सर, एक्सीडेंट तो एक्सीडेंट ही होते हैं. गाड़ी के भी एक्सीडेंट होते हैं, लोग मरते हैं, गाड़ी चलना नहीं बंद होता है सर. पर I agree कि मुझे इंसानों से बहुत प्यार है, इसीलिए I am saying कि ये चीज के मैं दूंगी आपको, उसके बावजूद भी आपको कुछ है तो आके मिलो ना.
ठीक है, आप
भाई, ऐसे क्यों करने का? आप ही के गांव के लोग काम कर रहे हैं, ये पांच गांव के.
कोण नाही. गावातले भाई कोण नाही कामाला? सगळ्यांना काढले.
समोर चर्चा करा, समोर समोर हे बोलू दे त्यांना.
आणि माझ्या आईला पण यांनी घरात का- कामावरनं काढली.
कितीतरी लोक काढलेले आहेत.
गावातल्या सगळ्या भक्तगणांना यांनी कामावरनं काढली.
तयार करू एक कमिटी तयार.
एक आट अशी पाहिजे, एक- एक- यामध्ये एक आट अशी पाहिजे की पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्के लोक यापुढे गावाला पाहिजे.
हा, बस, बस, गावाला पाहिजे, बाकी कोण नको आम्हाला. गावाला पाहिजे, बाकी कोणाची गरज नाही.
कंपनीच बंद.
आणि कंपनीच नाही पाहिजे.
नाही नाही, कंपनी बंद डायरेक्ट.
आम्हाला पंच्याऐंशी नव्वद टक्के
केमिकल झोन नाहीये, केमिकल झोनच नाहीये हा. हा केमिकल झोन नसताना इथं केमिकलचं कसं काय आलं?
आज गाववाल्यांना बोलू द्या. ए भाई, पुढे ये.
गावातल्या गावातल्या शंभर मीटरच्या अंतर आतमध्ये ही एस पी आदर्श कंपनी केमिकल झोन नसल्या कारण नसली तरी आज इथं त्यांनी प्लांट बांधलेला आहे. संपूर्ण बेकायदेशीर प्लांट प्लांट चालू आहे. ज्या प्लांटमध्ये प्रोडक्शन होतंय त्याला अ, रसायनयुक्त केमिकल, घातक रसायन त्याला लागतंय. काल आपण बघितलं, इतके ड्रम स्फोट होत होते एक एक सेकंदाला, प्रत्येक अ, वेळेला आपण बघतो ड्रम उडवत आहे. हा जर विचार केला तर चाळीस टनाच्या तीन टाक्या मोठमोठ्या ऍसिडच्या टाक्या त्यांनी भरून ठेवलेल्या आहेत. एखादा जर ड्रम त्या टाकीवर पडला असता आणि स्फोट झाला असता तर चार गावात एकही माणूस जिवंत राहिला असता. ही सर्वात मोठी बाब आहे. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुस- दुसरी गोष्ट, सेफ्टी सिक्युरिटीचा दाखला आम्हाला देत आहेत. इथं फायर ब्रिगेडची एक तरी कंपनी गाडी आहे का? सेफ्टी सिक्युरिटीची तुम्ही काळजी घेता माणसांची, एक तरी फायर ब्रिगेडची गाडी आहे का इथं कंपनीमध्ये? अकरा अकरा गाड्या बाहेरच्या बोलवायला लागल्या तरी आग विझत नव्हती. किती मोठ्या प्रमाणात आग होती आपण पाहू शकाल. आणि जर याच्यामध्ये टाकीचा स्फोट झाला असता तर एकही माणूस इथं जिवंत राहिला नसता. सिक्युरिटीची दाखला देतात आम्हाला, सेफ्टीचे दाखले देतात. यांच्याकडे साधा सेफ्टी फोम तक नाहीये. फोम लोणावळ्यातला मागवायला लागला आम्हाला, तेव्हा फोम इथं आला. यांच्याकडे फोम सुद्धा नव्हता.
माझा प्रश्न एवढाच आहे, नोकरदार वर्गाला तुम्ही नोकरी देताय, तीनशे रुपयाचे साडेतीनशे रुपये रेट देताय, पण तो नोकरदार कामाला जर स्फोट झाला तर जिवंत राहिलाच नाही तर ते नोकरी काय चाटायची का आम्हाला? मग ते काय करायचं नोकरी आम्हाला?
आम्हाला गावकऱ्यांना सर्वांना मिळून आम्हाला गावकऱ्यांना सर्वांना मिळून ही कंपनी इथं नाही पाहिजे.
आमचा एकच मुद्दा आहे.
एकच आहे.
आमचा एकच मुद्दा आहे. एक मिनिट. आमचा एकच मुद्दा आहे, एच पी ॲडव्हान्स कंपनीला कायमचा टाळा लागला
लागला पाहिजे आणि लागलाच पाहिजे.
आणि जोपर्यंत या कंपनीला टाळा लागत नाही तोपर्यंत ग्रामस्थांचा, नागरिकांचा लढा आणि संघर्ष चालू राहील. हे स- सगळ्यांनी याची दखल घ्यायची.
ती या आता मी येऊन की भाईनी येऊन हा विषय आम्ही दुसऱ्या गावात आहे. गावाला त्रास झाले तुमच्या तुमची जी महत्वाची माणसं आहेत आणि ज्या मॅडम आहेत त्यांनी तुम्ही पहिले चर्चा करायला पाहिजे आणि त्या चर्चेत
नाही नाही ही ही चर्चा ओपनच होऊ द्या.
हा, open होऊ द्या.
म्हणजे कसं होईल माहितीये का, उद्या चार लोक गेली, ते काय बोलले, त्यांना मॅनेज केले काय, इथं बघा वेगवेगळ्या तोंडाने बोलणारी लोक आहेत. आणि म्हणून कंपनीच्या मालकिनीला आपण स्वतः इथं गेटवर आणलेलं आहे आणि ह्याची सगळी प्रश- पूर्तता पोलीस प्रशासन करणार आहे. उद्या जर यांनी पूर्तता नाही केली तर आपल्याला सनदशीर मार्ग आहे ना परत गेटवर बसायचा. कंपनी तर इथंच आहे, कंपनी तर इथंच आहे ना. आज आपण जरी घरी गेलो तर उद्या सकाळी परत येऊ, आपल्याला काय काम आहे? पण पण ज्या काय गोष्टी आहेत त्या आपल्या म्हणण्याप्रमाणे होत आहेत.
असतील, दहा असतील, पंधरा असतील, त्यांनी पुढे या आणि त्यांनी चर्चेसाठी आतमध्ये जा. जसे
केमिकल झोनचा इथं केमिकल झोनची जागा नाहीये, केमिकल झोनची जागा नाहीये.
ज्या ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आतमध्ये जाऊन आता आपल्याला कळवण्यात आलं, आतमध्ये जाऊन आपल्याला कळवण्यात आलं.
अजिबात नाही.
नसेल आणि जे थोडंशी मी सुद्धा बोलतोय की हे जर हे बेसिक आहे, हे सुद्धा तोडण्याचे त्यांना अगोदर कागद आलेले आहेत, हे बेकायदेशीर आहे, हे अजून तोडलं नाहीये. तर विचार करा कंपनीने काय काय बेकायदेशीर कामं केली आहेत.
ऐक ऐक ऐक, दोन मिनिटं ऐक. याच्यात महत्वाचा कुणी नसेल, जे काही चाललं ना अडचणी हे सर्वे असतील तिथे. सर्वे पाहिजे. आतमध्ये चार माणसांना, दहा माणसं नको आहेत आम्हाला.